तर आज मी बनवते गवारीची सुकी शेंग. मस्तपैकी धुवून करून चांगल्या गवारीच्या शेंगा निवडून घेतल्या. तर आता भाजून पण घेतली त्या चांगली. तेल आणि मीठ आणि हळद टाकून घेतलेलं आहे आता इथं मस्तपैकी. तोपर्यंत इकडे दुसरीकडे ठेवून इकडे मी इथे मी बारीक कांदा चिरून घेऊन जिरं टाकले ते आणि लसूण थोडा टाकला आहे. चांगलं मस्तपैकी लाल भडक होईपर्यंत भाजून घेतलं आहे. तर आता ह्या गवारीच्या शेंगा भाजलेल्या मी ह्याच्यात टाकून पण घेते. आता तर मला थोडी चटणी टाकायची, तर चटणी पण आता मी टाकून घेते. आपल्याला पाहिजे तेवढी चटणी टाकून घ्यायची. तर चटणी चांगली लाल भडक होईपर्यंत मी भाजून घेते. तेलात चांगली चटणी भाजली म्हणजे खाताना पण खूप टेस्टी लागते आणि कलर पण चांगला आलाय बघा आता मस्तपैकी. तोपर्यंत तिकडे गवारी शेंग पण चांगली भाजून निघाली. तर आता मी गवारी शेंग पण टाकून घेते आता ह्याच्यात. तर आता मी गवारी शेंग टाकली ह्याच्यात, चांगली मिक्स पण करून घेतली आणि हळद आणि मीठ पहिलेच टाकलेलं होतं. तर आता चांगले झाकून ठेवते, पाणी अजिबात ओतणार नाही. तर असंच आता झाकून ठेवणार आहे पाच मिनटं, चांगली शिजवून देते आता. तर आता गवारी शेंग शिजली या मस्तपैकी तेलावर भाजले पण चांगले आधी. तर आता थोडंसं मी शेंगदाण्याचं कूट टाकून घेते, आता मिक्स करून घेते. आणि असंच पाच मिनटं आणि ठेवणार आहे. कमी गॅसवर अशीच ठेवली म्हणजे चांगली गवारी शेंग शिजून निघते. चांगली पाच मिनटं होईपर्यंत शिजून देते. तर आता बघते थोडंसंच. तर शेंगदाण्याचं कूट पण मिक्स होऊन जातं मस्तपैकी. तर आता बघा गवारी शेंग किती भारी शिजली आहे. पाणी जरासुद्धा ओतलेलं नाही याच्यात, मस्तच असे शिजलेले. आणि मसाला पण चांगला भाजलाय, शेंगदाण्याचं कूट, लसूण, कांदा बारीक एक चिरून टाकलाय, बाकी काय सुद्धा टाकलेलं नाही गवारी शेंगमध्ये. चला तर मग बाय, भेटू असं पुढच्या व्हिडिओमध्ये.